आणि आता जाऊया गाझामध्ये. गाझामध्ये युद्धाच्या धुमश्चक्रीत थंडीचाही कहर पाहायला मिळतोय. तुटपुंज्या सुविधांमध्ये जिथं धडधाकट पुरुषांचा निभाव लागणं कठीण जात आहे, तिथं चिमुकली मुलं तरी कसा टिकाव धरणार? गाझामध्ये नवजात बाळांचे थंडीमुळे बळी जात आहेत. पाहूया गाझामधील जीवघेणं वास्तव. रोजच्या हल्ल्यांनी बेजार होणारं गाझा आणि वाढत्या थंडीनं हैराण झालेले गाझावासीय. त्यातच आता बॉम्ब हल्ल्यात बचावलेली लहानगी मुलं थंडीलाही बळी पडतायत. गाझामध्ये गेल्या आठवड्याभरात जवळपास चार नवजात बालकांचा मृत्यू झालाय. हायपोथर्मिया या आजारानं ही मुलं दगावतायत. त्यांच्या आईवडिलांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकतोय. चिमुकल्याच्या मृतदेहाशी बोलून त्यांना जगवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न मन हेलावून टाकतोय. गाझामध्ये सध्या पंधरा ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान तापमान आहे. त्यातच ही थंडीची सुरुवात असल्याचं म्हटलं जातंय. गाझामध्ये जानेवारी हा सर्वाधिक थंड महिना मानला जातो. गाझामधील विस्थापितांना या थंडीपासून संरक्षण करण्यासाठी कोणतीही साधनं नाहीत. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये इस्रायलनं हल्ला केल्यानंतर हाती लागेल तितकं सामान घेऊन या विस्थापितांनी त्यांचं राहतं घर सोडलं होतं. त्यामुळे थंडीपासून संरक्षण करता येईल असं आता त्यांच्याकडे काहीच उरलं नाही. चुलीजवळ बसून मिळेल तितकी ऊब कुटुंबीय घेत असतात. अशा बोचऱ्या थंडीत लहानग्यांचे जीव धोक्यात आले.
عندي اواعي، لا معي مصاري أجيب لهم اواعي.
माझ्याकडे निवारा नाही, ब्लँकेट्स नाहीत. जाऊन पहा काय स्थिती आहे. कुठेही मुलं झोपतात ते पहा. रस्त्यावर उघड्या अवस्थेतच आम्हाला राहावं लागतंय. तुटपुंज्या ब्लँकेट्सना आम्ही बाळांना जपतोय. आम्ही आठ जण आणि ब्लँकेट्स आहेत चार. कसं जगावं आम्ही?
हायपोथर्मिया म्हणजे अल्पताप. यात शरीराचं तापमान पस्तीस अंशांपेक्षाही कमी होऊ लागतं. प्रचंड थंडीमुळे शरीरातील तापमान झपाट्यानं कमी होतं. यात हळूहळू शरीरातील इतर क्रिया थंडावत जातात. लहान मुलं, वृद्ध यांना धोका अधिक असतो. वीस दिवसांपूर्वी जेव्हा याहीरच्या जुळ्या मुलांचा जन्म झाला तेव्हा मुलांना उबदार कपड्यांमध्ये गुंडाळून ठेवा असा सल्ला देण्यात आला होता. मात्र तुटपुंज्या कपड्यांमध्ये हे शक्य नव्हतं आणि थंडी तर कडाक्याची पडली होती. अशात व्हायचं तेच झालं. जुळ्यांपैकी एका बाळाचा मृत्यू झाला तर दुसरं बाळ आयसीयूमध्ये आहे. त्यामुळे बाळाच्या वडिलांकडून परिस्थितीसह प्रशासकीय यंत्रणांवर संताप व्यक्त होतोय.
माझ्याकडे कपडे नाहीत, पैसेही नाहीत. मुलांसाठी कपडे, ब्लँकेट्स कुठून आणू? आणि या बाळासाठी काय करू? या यंत्रणांनी आम्हाला कपडे पुरवायला नकोत का? किमान नवजात बाळांसाठी तरी काहीतरी द्या. मी कुठून आणू त्यांना कपडे?
गाझामध्ये थंडीला सुरुवात झाली आहे. गेल्या आठवड्यात तापमान दहा अंशांपर्यंत खाली आलं होतं. त्यामुळे लहानग्यांना उबदार कपड्यांमध्ये ठेवा, गरम अन्न द्या असा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातोय. मात्र इथल्या विस्थापितांना ते शक्य नाही. या थंडीमुळे आतापर्यंत चार चिमुकल्यांचा बळी गेलाय.
आम्ही सकाळी उठलो तेव्हा ती तिची जीभ चावत असल्याचं दिसलं. तिला क्रॅम्प येत होते. ती एखाद्या लाकडासारखी ताठ झाली. आम्ही तिला रुग्णालयात आणलं तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की थंडीमुळे तिची ही अवस्था झाली. उपचार सुरू होईपर्यंत तिचं हृदय थांबलं होतं. ती गोठून गेली होती.
दोन हजार तेवीस मध्ये युद्ध सुरू झाल्यापासून गाझाची नव्वद टक्के लोकसंख्या विस्थापित झाली आहे. घर सोडताना जे काही आणलं होतं त्यातील सामग्रीही संपत चालली आहे. त्यातच लांबलेल्या युद्धामुळे विस्थापितांपर्यंत आंतरराष्ट्रीय मदतही पोहोचत नाहीये. इस्रायली हल्ले, कॅम्पमधील विस्कळीत कायदा सुव्यवस्था यामुळे ही मदत सीमेवरच अडकून राहिली आहे. आधी कडक उन्हाळा, थंडी सुरू होण्यापूर्वी आलेला वादळी पाऊस आणि आता जीवघेणी थंडी, त्यामुळे कॅम्पमध्ये रोगराई देखील पसरू लागली आहे. परिणामी बॉम्ब हल्ल्यांतून बचावलेले अशा रोगराईनं आणि थंडीनं बळी जाऊ लागले. हे दुष्टचक्र कधी थांबणार याचीच हे नागरिक आतुरतेनं वाट पाहत आहेत. Bureau report, N D T V Marathi.